महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज काम वगैरे तर झालंय, असेच बसले एकदम आरामशीर, कारण या खूप काम होतं दिवसभर. आम्ही आत्ता उशिरा उठलो जरा आणि अन्वीचं चाललंय खेळणं, दिवसभर खेळत खेळत असते नुसतं. तर आज खूप आठवण येते गावाची, कारण गावात आज आज तुम्हाला जर ज्यांचं शेतं वगैरे असतील तर त्यांना माहितीच असेल की आज गावात काय येळामुशा जिथं सगळे जातात तसे झोपडी टाईप बांधतात, मग भजी करतात. भजी कुणाला माहिती असेल तर त्यांनी नक्की सांगा कमेंटमध्ये. तर भजी वगैरे करतात आणि तिथं शेतात जेवतात, सगळं तिथंच, म्हणजे जेवण दिवसभर तिथंच, पतंग वगैरे उडवतात. कारण गेल्या वर्षी हे सगळं मला का माहिती आहे, कारण गेल्या वर्षी मी होते माझ्या मामाच्या गावी, तर तिथे हे सगळं केलेलं होतं आणि खूप छान वाटलं, मजा आली खूप. मलाही जायचं होतं, म्हणजे नाही मला अजिबात इच्छा नव्हती जायची यावेळेस, कारण कसं इच्छा नव्हती म्हणण्यापेक्षा नाही जाऊ शकत, आत्ताच तर गावावरनं आलो ना आपण आम्ही, त्याच्यामुळे एवढं एक्सपेक्टेशन ठेवलं नाही. आणि मग आता ते सगळं आठवतंय गेल्या वेळेस की बाबा हा मजा केली होती एवढं. ये म्हणलं होते फोन करून, पण नाही म्हणलं आता, कारण ये ना आत्ता चालू आहे गावी, गावावरनं. गावाला जाणं पण काही सोपं नसतं गाईज, कसं असतं सगळं, पैसे वगैरे जमे करून जावं लागतात. असं थोडी लांब आहे आमचं गाव, मग असं सारखं सारखं जाता येत नाही ना, बरोबर आहे का नाही? तर सारखं सारखं जाता येत नाही, त्याच्यामुळं मी काय गेले नाही. पण आता ते आठवण खूप हे होतात, मस्त मजा येते शेतात, तसं मस्त एकदम वारं मस्त येतं. परत त्याच्यानंतर ते सगळं खाणं पिणं, असं पंगत लावलेली असते. माझ्याकडे होते फोटो, पण त्या मोबाईलमध्ये होते, तो मोबाईल आता माझ्याकडे नाही आहे, खराब झाला तो मोबाईल. नाहीतर मी फोटोज वगैरे गेल्या वेळेस टाकले असते, तुम्हाला सगळ्यांना दाखवलं असते कसं असतं गावाकडचं, कसं असतं नक्की टाकलं असतं. तर असं होतं आज त्याच्या त्या गोष्टीची आठवण येते खूप. आणि माझी Anvi चालली आता, तिचा अभ्यास चालू आहे, तिच्या आजीने तिला एक खेळणं आणलं आहे काल, मग तेच करते अभ्यास वगैरे. आणि आज काम तर सगळं झालेलं आहे, काम काय सगळं तेच रोज रोजचं काम, एक एक दिवशी इतकी चिडचिड होते, मग ती चिडचिड सगळं लेकरावर निघते. ओरडले मी अन्वीला खूप, कशी करते बघ. आत्ताच तिच्या बाबाचा वगैरे फोन आलता की यायचं होतं, असं करायचं होतं गावाला, पण म्हणलं नाही आता नाही येता येणार.
हा मेहंदी. तर मग असा होता दिवस आजचा. आणि आज कोण गावाकडे नसेल तर मला नक्की म्हणजे तुमचा ब्लॉग असेल तर मी नक्की बघेल ते की कसं कसं झालं तुमचं. मग आमच्या पण गावात असंच करतात. फोटो वगैरे असले असते मी खरंच टाकले असते, पण माझ्याकडे फोटो नाही आहेत, त्याच्यामुळं मला काही टाकता येत नाही आहे. पण जर बघू मी गावातून कुणाकडून भेटतात तर ते उद्याच्या व्लॉगमध्ये मी नक्की टाकेल की आमच्या गावात असं असं करतात म्हणून. येळामोशा म्हणजे येळामोशा आहे, येस येळामोशा म्हणतात त्याला. भजी वगैरे करतात, लई छान असते ती. तर चला गाईज, आजचा व्लॉग मी इथंच संपवते. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. काही आठवणी जागे केल्या गावाकडच्या, जेव्हा गावाला गेलते ते, मग तेच तुमच्यासोबत शेअर केले. जर फोटो असले असते मी नक्की टाकले असते. बघू आज मला कुठले फोटो भेटतात तर मी नक्की टाकेल. कुणाकडून तर मागून घेईल गावाकडचे फोटो आणि उद्या ते नक्की टाकेल मी. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.